ब्लॉग असा होणार आहे की ताईला गर्ल होईल की बॉय होईल ते आपण बघूया लवकर. सो गाईज, तर आता आपल्या घरी आले ते पाहुणे, कारण बाबू तू कोण झाला?
तू कोण झाला?
परत बोल जोरात. दादा झाला. हॅलो गाईज, तर Shalu Gaikar यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि लवकरच लवकर म्हणजे सकाळी सात वाजता ताईची डिलिव्हरी होणार होती, तर सात वाजता नाही, आत्ता ताईला आतमध्ये घेतले डिलिव्हरीसाठी आणि मी पटापट घाईघाईमध्ये आवरले. आणि आपला ब्लॉग पूर्ण बघा, खूप सारी मजा येणार आहे. ताईला गर्ल होईल की बॉय होईल ते पण आपल्या ब्लॉगमध्ये दिसणार आहे. आणि ब्लॉग आपला एन्जॉय करा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब नसेल केला त्यांनी पहिलं जाऊन सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आता पाचवी वगैरेचे ब्लॉग येतच राहतील. आणि ओटी भरण्याचा ब्लॉग बघलाच असेल, नसेल बघितला तर मागचा जाऊन ब्लॉग बघा. तर चला आता आम्ही इथून घरातून तर निघतोय आणि चाललोय ते दवाखान्यामध्ये, हे आणि मी चालले. तर बघू पहिला ताईला आतमध्ये तर नेले आणि तिथं आई आहे, तर बघू काय आहे ते गर्ल. हा ब्लॉग असा होणार आहे की ताईला गर्ल होईल की बॉय होईल ते आपण बघूया लवकरच सगळेजण. तर चला, आणि ब्लॉग येत होत म्हणजे सगळं ताईची पाचवी वगैरे आम्ही साधेच करणार आहे, कारण आमची आजी ऑफ झाले आणि आमची सख्खीच आजी आहे, म्हणजे पप्पाची सख्खी काकी होती ती ऑफ झाली, म्हणून आम्ही साधंच करणार आहे. तर चला आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि आपली पालखी पण होती गावदेवीची, पण आम्हाला सुताक लागल्यामुळं आमची पालखी बिलकी साधीच, म्हणजे अजून तर पालखी फिरवली फिरवली मान नाही दिला, तो मान देतील ते नंतर देतील, तर तेव्हा पण ब्लॉग काढेलच मी जमलं तर. तर चला आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
A few moments later.
ताई काय झाली?
पोरगी.
आई आजी झाली. आई कसं वाटतं तुम्हाला? सो गाईस, तर आता ताईला मुलगी झाली आणि खूप आनंद आहे. आता दाखवलं आणतील थोड्या वेळामध्ये. हा बघितलं तुम्ही? खुश का आता? पहिली पे पहिली बेटी धनाची पेटी का नाही? सो गाईस, तर आता आई मगाशी जाऊन बघून आली. आई बोलते कशी आहे?
चांग मस्त आहे, मोठी पण आहे.
मोठी आहे. मामी पण आले इथं. मामी वरतून कशी? सो आता इथं मामी आले, चिकन घरची, चिकन घरची आई इथं आई थांबले, अजून दाखवायला आणलं नाही ना. सो तर आत्ताच आम्ही बेबीला बघून आलो, मस्त आहे. मेघाताई बेबी कशी आहे?
गोरी गोरी
गोरी गोरी. मामी बोलते काय तुमच्या भुरीची? तर आता आले नाश्ता करायला. सकाळी नाश्ता नव्हता केला म्हणून आता नाश्ता करते.
तो इडली खाऊन झाले होते, आता डोसा आलाय, कधीच आलाय, थोडासा संपला पण. आणि आता पोट, आता आम्ही खाऊन पिऊन जाऊ दवाखान्यात रिटर्न चहा घेऊन. ओके. काय मग मामा
त्यावेळी बोलत असतील की चहा आणायला गेले, बनवलं गेले.
<laughs> त्यांना काय सांगून आलो आपण?
चहा घेऊन आलो.
<laughs> जाऊन दे, पहिला खाऊ आणि मग जाऊ.
हम्म.
आता आलोय, चहा घेतोय बघा, बिस्किट घेतले.
बोला आम्हाला चहा सांगितलेला आम्ही मस्त.
आम्ही नाश्ता बिस्टा करून चहा घेऊ घ्यायला आलो, त्यावेळी वाट बघत असते. काही आत्ताच दवाखान्यातून घरी आले मी. आणि हे बघा दोन कावले, दोन कावले, यो छोट्या, यो हिमांशू, यो युगांश. कोण युगा? <laughs> अरे तुम्ही टाकला कधी केला चमन ग डुर. बाबू आता तुम्हाला दीदी येईल, खुश आहे का नाही? असं कर, असं कर, असं असं कर, अस असा. सो गाईज, तर आता आपल्या घरी आलेत ते पाहुणे. कारण की पाहुणे कशासाठी आलेत तर तुम्हाला बोललेलेच आजी ऑफ झाले, तर आजी ऑफ झाले तर तिथे आज आहे तो, आज राहते आणि उद्या तेरावा आहे, त्याच्यासाठी आलेत. आणि मग आता आम्ही दवाखान्यात पण जाणार इथून. तर तुम्हाला दाखवते कोण आलंय. मो बाबा मावशी आले तिथं, मावश्या बायच्या मावश्या आले. बाबू हाय कर. आणि इथं आहे ती इंदात्या ते आहे. सो आम्ही मगाशीच आलो दवाखान्यामध्ये, यांना बघायचं होतं म्हणून. कशी आहे बाय?
मस्त आहे, काजू कतरी आहे.
आणि याची बघा, याला सफरचंद दिले तर मागतोय आई माग बघ.
माहिती खाऊन घेतो मी, देत नाही.
आणि इथे आलोय तो रव्या मामा. बाबा रव्या मामा झाला पार्टी बिटी दुसऱ्यांदा झाला, पहिल्यांदा बाबू झाला त्या पण आले.
दुसऱ्यांदा झालो. नाही, दुसऱ्यांदा नाही,
तिकडं ताई बसले, जरा कालोख आहे.
चौथ्यांदा मामा झालो.
आणि दीदी वैशू गर्ल कशी कशी आहे?
मस्त आहे, गोरी गोरी पान आहे, काजू कतरी
दीदीने नाव ठेवलंय, काय ठेवलं?
काजू कतरी.
आणि तिच्या मम्मीला आणि पप्पाला बोलवलं, काय पण बोललं तरी ती रडते.
थांब बाबूला दे.
का तू खुश आहे का नाही मुलगी झाली तर?
खुश आहे मी, मला काय पण चालवलं.
आणि आणि मुली मुलीचा पप्पा, गर्लचा पप्पा.
बाबा तिचा पप्पा तर जास्त खुश आहे, सर्वात जास्त तो खुश आहे
बोल
सो गायज, तर त्यांची काहीतरी हे झाली, कारण की पहिल्यांदा दाखवतात ना तेव्हा.
जावई आमचा.
तर आई काय झालेलं तिथे सिस्टर
तिथे सिस्टर बोलली का तुम्हाला काय पाहिजे, मग ते बोलले का काय झालं, तर ते बोलली मुलगा झालाय. तर ते जरा नाराज झाले. मग नंतर ते बोलते तुम्ही नाराज का झाले, मुलगा झाला तो. मग नंतर ते बोलते मला मुलगी पाहिजे, तर मग मुलगी सांगितलं, ते खूप खुश झाले.
<laughs> पहिली पहिली अय पहिली बेटी धनाची पेटी.
बोल. भाऊजा
धनाची पेटी.
भाऊजी का मला माझा बघ सपना तुटलाय का?
रव्या तुला कसं वाटते रव्या? पोरींचे एकशे एक कपडा असतात, पोरींचं नसतात. तुला काय वाटते? तुझा एक दिवा आहे.
तो माझा दिवा आहे वंशाचा वाजता.
<laughs>
भारी आहे, दे रे बाबा इकडे.
रव्याने इथे खाऊ आणलाय, तर त्याचं चाललंय मला कवा देत.
बाबू, तू कोण झाला?
बाबू, तू कोण झाला? इथे बोल, लवकर लवकर बोल.
सफरचंद देते.
जा मग जा.
कोण झाला?
कोण झाला पहिला सांग, जोरात बोल, जोरात. दादा झाला. बाबू, तुम्हाला तुला पाहिजे, दीदीला नेतो तू घरी.
मला नाही विचारलं कोण झाला.
हा? गाईस, तर आता आम्ही दवाखान्यातून निघलो आणि चाललोय ते घरी. आणि हा ब्लॉग इथं सेंड करते, कारण की आता घरी जाऊन पण आज आमच्या आजीची राहते, तर आम्ही आता तिथं जाऊ, म्हणून आम्हाला आता काही यायला नाही भेटणार रिटर्न. आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन पण आहे दाबा. आणि तुम्हाला कसला कसा वाटला ब्लॉग ते नक्की कमेंट करून सांगा, कारण की आम्ही सगळे तर खूप खुश आहेत आणि आता सध्या आमचं दुःख झालं म्हणून आम्ही जरा गप्प आहेत म्हणून. तर चला आता भेटूया डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय कर, बाय बाय.